नमस्कार, लाईव्ह मध्ये स्वागत आहे दादा ताई. या सीसी वरून खाली या, लाईव्हला लाईक करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून लाईव्हला लाईक करून कमेंट करा. स्वागत आहे लाईव्ह मध्ये. भांगेत कुंकू लावत नाही का मुकेश दादा? भांगेत कुंकू लावायला आता शेतातून आले. लावलं होतं सकाळी, गेलं निघून आता घामानी. टिकली पण नाही. ए बाबा, हाय की टिकली नसती कशी ही काय मस्त लाल भडक लावली. <laughs> गबस की. बोला मुकेश दादा, चहा पाणी झालं का? सकाळपासून शेतात काम चालू होतं हो, त्यामुळे वेळच नाही भेटला व्हिडिओ टाकायला. आता टाकले आणि लाईव्ह चालू केली बघा.
डिलीट हाणलं मग.
चहा पाणी झालं का मुकेश दादा? येऊ द्या कमेंट, येऊ द्या पटपट. जास्त वेळ लाईव्ह नाही चालणार, पंधरा ते वीस मिनिटं. बांगेत कुंकू लाव. ठीक आहे, लावते संध्याकाळच्या लाईव्ह मध्ये लावते. बोला पटपट आता. बोला, लाईव्ह मध्ये स्वागत आहे तुमचं. बोला पटपट. लाईव्ह लाईक करा की मुकेश दादा, लाईव्हला लाईक नाही झालं. आता कुठे आहे? ट्रॅक्टर मध्ये आहे आता. बा बाजरी खोडून झाली ना, ट्रॅक्टर घेऊन आले शेतातून घरी. पाऊस चालू होता ना, मग झाकून पालबिल असं झाकून ट्रॉलीवर घेऊन आले शेतात ना आता.
अहो सोडलं का वरती?
बोला. नमस्कार दादा ताई, लाईव्ह मध्ये स्वागत आहे.
ते व्हिडिओ
लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर.
काढ थांबतोय.
आणि व्हिडिओ कसे वाटतात नक्की सांगा. व्हिडिओ खाली कमेंट येत नाही मुकेश दादा तुमचे आजकाल. नमस्कार ताई दादा, लाईव्ह मध्ये स्वागत आहे तुमचं. सीसी वरून खाली या, कमेंट करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे ताई दादा, मला सपोर्ट करा एका शेतकरी ताईला. सीसी वरचे मेंबर प्लीज सीसी वरून खाली या, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओ खाली कमेंट करा, शॉर्ट व्हिडिओ खाली.
बोला बोला, पटपट बोला.
जय भीम, जय भीम.
आणि कसे आहात तुम्ही सर्वजण? सर्वांना क्रांतिकारी जय भीम आणि मानाचा जय शिवराय. कमेंट येऊ द्या दादा ताई तुमच्या. अजय स्वामी, स्वागत आहे दादा माझ्या लाईव्ह मध्ये. आप मेरा लोगी. अजय स्वामी, ए काय झालंय ए ताई दादा तुमचं माझ्या लाईव्ह मध्ये? अरे ग बसा गे, पागल आहे काय दिदे?
मम्मी, मी तर खाली कोण हलवते बघ.
दिदे काय झालंय हलवायला?
कुठं हलवते?
नमस्कार ताई दादा, लाईव्ह मध्ये स्वागत आहे तुमचं. सीसी वरून खाली या, लाईव्हला लाईक करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. माझे व्हिडिओ कसे वाटतात कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि कसे आहात तुम्ही सर्वजण? ताई दादा तुमचा चहा झाला का? आणि सर्वांना
जय क्रांतिकारी जय शिवराय.
गुड इव्हिनिंग.
मेसेज दुरुस्त मेसेज हटवलं हटवलं. कोण आहे हटवले?
Sandeep white comment
Sarswati Mane कोण आहे?
डेड करायचा, कमेंट डेड डिलीट करायचा.
मम्मीचा फोटो आहे, मम्मीने काढला.
हा केली ना कमेंट केली आणि ब्लॉक पण केलं. नमस्कार संदीप दादा, लाईव्ह मध्ये स्वागत आहे तुमचं. आणि संदीप दादा, आज चहा झाला का तुमचा? आज सकाळपासून शेतातच होते, त्यामुळे व्हिडिओ करायला आणि लाईव्ह घ्यायला
माझ्या देवा, माझ्या देवा,
वेळच नाही भेटला बघा. हा तुमचा भाचा किर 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 चालू असते ह्याची सारखी. लाईव्ह घ्यायचं म्हटलं की काय करायचं, ही अशी करतेत ना बडबड, म्हणून तर कुठं शेतात कुठं तर निवांत ठिकाणी लाईव्ह घेते बघा.
माझ्या देवा.
काय करायचं, लय बडबड येते ही पोरं. आणि घरात जा की मुकेश दादा, घरात जाऊ काय करू यो काही, तिथं गेलं तिथं आली, हिथं आली, हिथं आली. पोरं एका आईला सोडून पोरं राहतात का सांगा? पोरं आईच्या भोवतानीच घेराट्या घातलेत, तसंच आहे. मुकेश दादा लाईव्हला लाईक करा. आणि संदीप दादा तुमचं पण लाईव्हला लाईक नाही झालेलं. आणि बाकी सीसीवरचे ताई दादा जेवढे पण असतील तेवढ्यांना माझा म मनपूर्वक आणि आदरणीय नमस्कार सर्वांना. आणि माझ्या लाईव्ह मध्ये स्वागत आहे तुमचं.
चॅनलला लाईक करा, लाईव्हला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, सपोर्ट करा म्हणतोय बघा.
सपोर्ट सपोर्ट.
आणि मुलांना लाईव्हवर दाखवत जाऊ नका. बघा ना, सांगितलं त्यांना येत जाऊ नका मध्ये मध्ये, तर मध्ये मध्ये येतात बघायला. काय करायचं, ऐकत नाही. आत्ती लाड बोला दादा, स्वागत आहे लाईव्हमध्ये. त्यामुळे तुम्हाला चॅनलला अडचण येऊ शकतात. हो बरोबर आहे, पण ते मुलं ऐकतच नाही ना. आता आले साईडला. बोला, चहा झाला का मुकेश दादा आणि संदीप दादा तुमचा? आणि जेवढे पण दादा ताई आहेत माझ्या लाईव्हवरती, स्वागत आहे सर्व दादांचं ताईंचं लाईव्हमध्ये. सी सी वरून खाली या आणि लाईव्हला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. आणि वाईट कमेंटला जास्त लक्ष नाही द्यायचं. हो दादा, नाही देत. आधी कुंकू लाव. <laughs> कुंकाजवळ काय आहे मुकेश दादा, आता थकून आले शेतातून. आपल्याला सजणं धजणं नाही आवडत, साधं सिंपल राहणंच आपल्याला आवडतं. सर्व दादांचं ताईंचं पुन्हा एकदा माझ्या लाईव्हमध्ये स्वागत आहे. सर्व दादांनी ताईंनी सीसीवरून खाली या, कमेंटमध्ये बोला आणि लाईव्हला लाईक करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि जुने जेवढे असतील चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल अजून तरी पण चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि व्हिडिओ कसे वाटतात शॉर्ट व्हिडिओ खाली कमेंट करून छान छान कमेंट करून सांगा कसे वाटतात माझे व्हिडिओ. बाकी काय चाललंय? लाव म्हटल्यावर लावायचं. लावू का? अहो नाही लावता येणार तसं, पर्सनल प्रॉब्लेम आहे मुकेश दादा. आमच्या भावकीत माणूस डेट झालाय, त्यामुळं लावता येत नाही भांगेत कुंकू. लोक काय म्हणतील? सरस्वती हाय हाय आशाताई, लाईव्हमध्ये स्वागत आहे. लाईव्हला लाईक करा. आशाताई स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. आणि चहा झाला का आशाताई, कशा आहात तुम्ही? आणि वाईट वाईट कमेंटच जास्त मनावर घ्यायचं नाही. वाईट हा ठीक आहे दादा, नाही घेत मी कोणाचं मनावर, मी मजेत. आशाताई म्हणतायत. आशाताई क आणि जुन्नरमधून आहात तुम्ही, सांगितले गेल्या वेळेस. अगं टिकली चालती का? <laughs> टिकली पण नाही चालत, पण मी आता लावली, लाईव्ह घ्यायची म्हणून लावली. <laughs> आता तसं सगळं सांगत बसले तर कसं व्हायचं मुकेश दादा तुम्हाला? तुला गिफ्ट केलं आहे का?
तुला गिफ्ट केलं आहे का? आशा ताई, कोणी गिफ्ट केलं आहे का? केलं तर दादांनी एका लाईव्ह मध्ये तुमच्या. गिफ्ट म्हणजे काय असतं आशा ताई, मला काहीच माहित नाही, सांगा जरा. आणि सर्व दादांचं ताईंचं पुन्हा एकदा माझ्या लाईव्हमध्ये स्वागत आहे. सर्वांनी लाईव्हला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या नवीन असाल तर. आणि माझ्या व्हिडिओ खाली कमेंट करा आणि माझे व्हिडिओ कसे वाटतात तुम्हाला नक्की सांगा. आशाताई, माझे व्हिडिओ कसे वाटतात तुम्हाला? आशाताई आहात का तुम्ही वर? तुला तू मला गिफ्ट केलं आहे का, म्हणजे जॉईन केलं आहे का? हो, केलं आहे केव्हाच. व्हिडिओ छान आहे. मग व्हिडिओ खाली कमेंटच येत नाही आशाताई तुमची, मला कसं समजणार आशाताई माझ्या व्हिडिओ बघतात की नाही? हा हो, सब कमी होतात तुमचे, सब कमी होतात का? कसे काय कमी होतात? आशाताई, चहा झाला का तुमचा? आणि मुकेश दादा, चहा झाला का तुमचा? आता तू बोलली सकाळी लावते. कट का केली कमेंट? <laughs> काही कळत नाही. हो का? आता काय माहिती आशाताई, मला पण जास्त काय माहिती नाही. मला पण एक मुंबईचे दादा सपोर्ट करतायत, त्यांच्या ह्याच्यातूनच मला जे काय माहिती मिळते तीच मी रे हे करते, समजून घेते तेवढंच. थोडं लोकांकडे लक्ष नाही द्यायचं. हो ताई, नाही देत, नाही देत. आणि सर्व दादांचं आणि ताईंचं पुन्हा एकदा माझ्या लाईव्हमध्ये स्वागत आहे. सर्व दादांनी ताईंनी सीसीवरून खाली या आणि लाईव्हला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. आणि अजूनही लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि शॉर्ट व्हिडिओ खाली कमेंट टाका की व्हिडिओ कसे वाटतात तुम्हाला. आणि मुकेश दादा म्हणतायत, आग मी म्हटलं तू बोलली ना सकाळी लाव लावते होते ना, मग आता काय होतंय? बर बर, लावते मुकेश दादा, उद्या सकाळी लावते बर का. आणि आशा ताई म्हणतायत, वाईट कमेंट आली का टाइम आउट द्यायचं. हो ठीक आहे आशा ताई, तशीच करते ना मी. आणि पूनमताई, तुमचं लाईव्हमध्ये स्वागत आहे मनापासून. कशा आहात तुम्ही? चहा झाला का पूनमताई तुमचा? आणि काय चाललंय बाकीचं, काय चाललंय तुमचं? आणि नमस्कार, माझ्या लाईव्हमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे पूनमताई तुमचं. आणि सीसीवरून खाली या, लाईव्हला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब तर केलंच आहे तुम्ही, पण नवीन आहात त्यांच्यासाठी हा संदेश मा आता लाव. मुकेश दादा शेतातून थकून आले हो तुम्ही, एकच हट्ट का धरताय माझ्याकडं?
तुम्हाला सकाळपासून कोण भेटलं नव्हतं काय? आणि मी तेच करते. हो आशा ताई, मी पण तेच करते. आणि या चहा प्यायला. हो हो प्या पूनम ताई, पिल्यासारखा झाला. पित तर नाही पण बोलवलं, चहा पिल्यासारखा झाला बघा पूनम ताई. आणि like done, thank you so much Poonam ताई. पूनम ताई नमस्कार म्हणतायत आशाताई. आशाताईंचं पण चॅनल आहे आणि पूनमताईंचं पण चॅनल आहे. आशाताई, एकमेकींना आपण सपोर्ट केला तरच आपण पुढे जाऊ. आशाताई नमस्कार म्हणतायत, पूनमताईंनी नमस्कार केला, मला पण सपोर्ट करा. हो नक्की करतील, सगळेच करतील. आशाताई पूनमताई चॅनल आहे का? हो आहे, आहे पूनमताईंचं चॅनल, गाण्याचं चॅनल आहे, मस्त असतात पूनमताईंचे व्हिडिओ पण. आणि पूनमताई आशा ताई कशा आहात तुम्ही? आशा ताई तुमचा चहा झाला का? आणि बाकीचे सीसी वरून खाली या, लाईव्हला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. कोण आहे, आशा ताई आहे का पूनमताई आहे वरती सीसी वरती? बोला पटपट. हो हो ठीक आहे ठीक आहे. पूनमताई आजकाल व्हिडिओ खाली कमेंट येत नाही तुमची, बिझी आहात का? काय काम करता पूनमताई तुम्ही? म्हणजे हाऊस वाईफ शिवाय दुसरं काय करता हे विचारायचं होतं मला. हो ना, बाहेर होते. हो का? मी सगळ्यांना सब करते आणि माझं सब कमी होतात. काय तर प्रॉब्लेम झाला असेल आशा ताई, मग सेटिंगमध्ये वगैरे काही तर प्रॉब्लेम झाला असेल, त्यामुळे तसं होत असेल काहीतर. माझं एक वैयक्तिक मत आहे, काहीतर प्रॉब्लेमच झाला असेल मग कमी होत आहेत म्हटल्यावर. आता किती आहेत आशा ताई तुमचे? पूनम ताई तुमचे किती आहेत? आणि पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या ताईंचं दादांचं माझ्या लाईव्हमध्ये. नवीन असाल तर लाईव्हला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसे वाटतात शॉर्ट व्हिडिओ खाली कमेंट करून नक्की सांगा. आणि मला कमेंट करा ताई, मी रिटर्न करेन तुम्हाला. आशा ताई तुमच्यासाठी पूनम ताई म्हणतायत व्हिडिओच्या खाली त्यांच्या कमेंट करा, त्या रिटर्न करतील तुम्हाला. ओके पूनम ताई नक्की करतील. लोक नीट सब करत नाही. हो का? तो प्रॉब्लेम आहे का? मग मला पण एवढं काय माहिती नाहीये, थोडीफार माहिती आहे, बाकी काय माहिती नाहीये. आणि आशा ताई तुमचं टायमिंग किती झालंय आता? आतापर्यंत टाइम कवर किती झालंय तुमचं? आणि पूनम ताई तुमचं टाइम किती कवर झालंय सांगा.
तुमचा किती झाला? माझा का ताई? म्हणजे माझे पाचशे एक होते, आता चारशे अठ्ठ्याण्णव राहिले. हो का? दोन कमी झाले का मग? फोन बंद कर. कशासाठी फोन बंद करू? हा, तो कॉल वाजत होता म्हणून का? नाही केला बंद, ते आपोआपच बंद होतं, मी उचल ना की. आणि पूनमताई, माझं टायमिंग पाचशे झाले थोडक्यात. झालं तर टायमिंग बऱ्यापैकी कवर होत आलतं. माझ्या सगळ्या लाईव्ह डिलीट झाल्या ना, म्हणून पुन्हा एकदा मला मेहनत करावी लागते. म्हणून तर मी सर्व दादांना ताईंना मनापासून म्हण म्हणत असते, माझी कळकळीची विनंती असते सर्वांना की ताईंनी दादांनी मला सपोर्ट करा, कारण तुमच्या सपोर्टशिवाय मी काहीच नाही. मी झिरो आहे. तुम्ही फक्त मला अशी टिक मार्क करायचे, त्याशिवाय माझं काहीच नाही आहे ह्यात. आणि तुमचे चॅनल काढलेला किती दिवस झाले आहे? माझं चॅनल का? माझं चॅनल काढून मार्चमध्ये काढलेलं आहे, पण मी व्हिडिओ नव्हते बनवत. मी आत्ता दोन महिने झाले बनवायला लागले आशाताई. आणि पूनमताई म्हणतायत माझे सहाशेच्या पुढे आहे सबस्क्राईब. सबस्क्राईब नाही विचारत मी, टायमिंग विचारते. टाईम, त्याचं टायमिंग असतं ना चॅनल मोनो व्हायचं, ते टायमिंग विचारते. टायमिंग माझे दोनशे अठ्ठ्याऐंशी आहे. हो का? आणि पूनमताईंचं म्हणजे अकराशे. आशाताई, तुम्ही टायमिंग कुठलं बघता? म्हणजे तुम्हाला कसं समजतं एवढं एवढं टायमिंग झालंय ते? मला तर काय समजत नाही. आणि पुन्हा एकदा सर्व दादांचं ताईंचं माझ्या लाईव्हमध्ये स्वागत आहे. सर्व दादांनी ताईंनी सीसी वरून खाली या आणि छान छान कमेंट करा, लाईव्हला लाईक करा नवीन असाल तर, आणि चॅनलला सबस्क्राईब पण करून घ्या. आणि माझे व्हिडिओ कसे वाटतात? तू कुठे पाहते? मी वाय टी स्टुडिओमध्ये पाहते डायरेक्ट, आणि मला एस मेसेज येतो ना यूट्यूबचा, ते पाहते मी. मला दुसरं काय समजत नाही. तुम्ही कुठे पाहता ते सांगा, मला काय समजत नाही.
बोला आशा ताई, पूनम ताई बोला. आणि सर्व दादांचं ताईंचं पुन्हा एकदा माझ्या लाईव्हमध्ये स्वागत आहे. सर्वांनी सीसी वरून खाली या, लाईव्हला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुम्ही कसे आहात सर्व दादांना ताईंना? आणि चहा झाला का सर्वांचा? कमेंट येऊ द्या तुमच्या पटपट. आणि लाईव्हला लाईक वाढत जाऊ द्या. लाईक वाढत नाही माझ्या व्हिडिओ लाईव्हला अजिबात लाईक वाढत नाहीत, असं करू नका. तुमच्या सपोर्टची खूप मला गरज आहे आणि तुमचा सपोर्ट असेल तरच मी पुढे जाऊ शकते. तुमच्या सपोर्टशिवाय मी काहीच नाही, मी झिरो आहे. ठीक आहे, म्हणून तुमचा सपोर्ट मला खूप गरजेचा आहे. सर्व दादांनी ताईंनी प्लीज सी सीवरून खाली या, कमेंट करा आणि लाईव्हला लाईक करा. आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. माझे व्हिडिओ कसे वाटतात माझ्या शॉर्ट व्हिडिओ खाली कमेंट टाकून सांगा. पाहुणे आले आहे काय आशा ताई, मेन मुद्दा बोलायचा आणि पाहुणेच आले. स्वागत आहे सर्व दादांचं ताईंचं माझ्या लाईव्हमध्ये. सर्वांनी सीसीवरून खाली या, कमेंटमध्ये बोला. आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईव्हला एक एक लाईक होऊन जाऊ द्या तुमच्या शेतकरी ताईसाठी. आणि बघू एका शेतकरी ताईसाठी किती जणांचे लाईक येत आहे आणि किती जण आपल्या ताईला सब करतायत, ताईला सपोर्ट करू पाहतायत. बघू किती जण आहेत आपले दादा ताई. चला सीसीवरच्या खाली या पटपट मेंबर. चॅनलला सबस्क्राईब करून सीसीवरून खाली या, कमेंट करा, पटपट बोलत चला. आणि कसे आहात तुम्ही? चहा पाणी झाला का तुमचा? येऊ द्या कमेंट, पटपट कमेंट येत नाही. नाव गणाच गोंदायचं अन सुखान नांदायचं, नाव गणाच गोंदायचं अन सुखान नांदायचं. गवदेवाच्या हुकमान, गवदेवाच्या हुकमान, त्याला पोत बांधायचं, पोत बांधायचं गणाला पोत बांधायचं. नमस्कार, लाईव्हमध्ये स्वागत आहे सर्व दादांचं ताईंचं. सीसीवरून खाली या ताई दादा, लाईव्हला लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि माझे व्हिडिओ कसे वाटतात नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि कमेंटमध्ये बोला पटपट. कमेंट येत नाही, कमेंट थांबल्या, लाईक पण थांबले, काय झालं बापरे? असं नका करू, सपोर्ट करा ना प्लीज.
पाणी कशाला वाया घालवायला लागलाय? फवारायला. उगा टाइमपास करू नको, काय तर बिघडवून ठेवशील. नको नको, पप्पा ओरडत्याला. नमस्कार नमस्कार, लाईव्ह मध्ये स्वागत आहे. या सीसी वरून मजा नका बघू, सीसी वरून खाली या, कमेंट करा, कमेंट मध्ये बोला, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. प्लीज दादा सीसी वरून खाली या, ताई दादा जे कोणी असतील ते. नमस्कार नमस्कार, अजून एक मेंबर जॉईन झालेला आहे आपलं. या सीसी वरून खाली या. नमस्कार, लाईव्ह मध्ये स्वागत आहे तुमचं ताई दादा. सीसी वरून खाली या, कमेंट करा, लाईव्हला लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ कसे वाटतात नक्की शॉर्ट व्हिडिओ खाली कमेंट करून सांगा. आणि कसे आहात तुम्ही सर्वजण? सर्वांचं चहा पाणी झालं का? कमेंट येऊ द्या, तुमची कमेंट येत नाही अहो.